उदयनराजे आज अमित शहांना भेटण्याची शक्यता आहे. उदयनराजेंनी अमित शहांना भेटीसाठी वेळ मागितल्याची सुद्धा माहिती समोर येते आहे. उदयनराजे सातारा लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. सातारा लोकसभेची जागा राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. उदयनराजेंना अजित पवार गटाकडून निवडणूक लढवण्याचा भाजपाच्या नेत्यांचा सल्ला आहे, अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. आणि या पार्श्वभूमीवर उदयनराजे अमित शहांना भेटण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया अजिंक्यकडून. अजिंक्य, उदयनराजे अमित शहा यांना भेटण्याची शक्यता आहे.
हो हो नक्कीच आपल्याला जय महाराष्ट्राला विश्वसनीय सूत्रांकडून अशी माहिती समजत आहे की उदयनराजे जे आहेत त्यांनी अमित शहा यांची भेटीसाठी वेळ मागितलेली आहे आणि आज अमित शहा आणि उदयनराजे यांच्यामध्ये भेट होऊ शकते. उदयनराजे सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मागत आहेत, ते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, परंतु सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा जी आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळू शकते आणि उदयनराजेंचे यापूर्वी कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं आपण पाहिलेलं आहे की उदयनराजेंना लोकसभेची उमेदवारी द्या अशी कार्यकर्त्यांची देखील मागणी आहे. परंतु ही जर जागा राष्ट्रवादीला गेली तर उदयनराजेंना भाजपकडून उमेदवारी देता येणार नाहीत. अर्थात उदयनराजे भाजपमध्ये आहेत, त्यामुळे भाजपच्या काही नेत्यांकडून उदयनराजेंना अजित पवार गटाकडून सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा देखील सल्ला दिल्याचं विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आज उदयनराजे आणि जर अमित शहा यांची भेट झाली तर यावर काय तोडगा निघतोय, उदयनराजेंना काय सांगितलं जातंय की उदयनराजे घड्याळ चिन्हावर लढतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आणि आज भेट झाल्यानंतर हे सर्व उदयनराजेंची जी भूमिका आहे ती स्पष्ट होण्याची देखील शक्यता आहे.
धन्यवाद अजिंक्य दिलेल्या या माहितीबद्दल. तर उदयनराजे अमित शहा यांची भेट घेण्याची शक्यता आहे, विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे.